Gondia जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील पाथरी येथे जलजिरा प्राशन केल्याने सात मुलींना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार काल एकवीस ऑगस्टला दुपारच्या दरम्यान उघडकीस आला. या मुलींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात गोरेगाव येथे दाखल करण्यात आला. पाथरी येथील शाळकरी मुलींनी जवळच्या किराणा दुकानातून जलजिरा विकत घेतला आणि तो जलजिरा सेवन केल्याने मुलींच्या पोटात तीव्र वेदना होऊ लागल्या. शाळेच्या मुख्याध्यापिकांनी त्वरितच विषबाधा झालेल्या मुलींना कुऱ्हाडी येथे रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी गोरेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात मुलींना उपचारासाठी नेण्यात आलं. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार जलजिरा हा मुदतबाह्य झालेला होता, त्यामुळे फूड पॉयझनिंग होऊन मुलींना विषबाधा झाल्याची माहिती ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी दिली. संबंधित जलजिरा शाळेजवळील किराणा दुकानातून मुलींनी विकत घेतल्याचं सांगितलं जात आहे. मुदतबाह्य जलजिरा विकत असल्याने दुकानदारावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतं. या किराणा दुकानदारावर कारवाई करण्याची मागणी पालक व ग्रामस्थांनी केली. संबंधित प्रकरणात शाळेच्या वतीने गोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याची माहिती मिळते. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.